नमस्कार, आज आपण मटणापेक्षा चवीला भारी लागणारी झणझणीत गोळ्याची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी बेसन पीठ घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला मीठ, लाल मिरची पावडर, ठेचून घेतलेलं लसूण, जिरे आणि तेल घालून मिक्स करायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा पिठाचा गोळा तयार करायचा आणि याचे आपल्याला अगदी छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता हे बाजूला ठेवूयात आणि रस्सा बनवण्यासाठी आपल्याला थोड्या तेलामध्ये उभा चिरलेला कांदा, आलं लसूण, किसलेलं सुकं खोबरं आणि धने चांगलं भाजून घ्यायचे आणि याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. आता फोडणीसाठी तेल गरम करायचं, त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची, जिरं, हळद, लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला घालून मिक्स करायचं. तयार केलेलं वाटण घालून याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार गरम पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि याला उकळी आली की तयार करून घेतलेले गोळे यामध्ये घालून याला मंद आचेवरती चांगलं शिजवून घ्यायचं. यातले गोळे व्यवस्थित शिजायला हवेत. बघू शकता मस्त झालेली आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये वरतून थोडी कोथिंबीर घालायची. खाण्यासाठी आपली झणझणीत अशी गोळ्याची आमटी तयार आहे.